नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचा R R option trading academy या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आजची तारीख आहे चौदा ऑगस्ट आणि सकाळचे अकरा वाजून बारा मिनिटं झाले. या कंडिशनला बघू शकता, आज निफ्टीमध्ये एका मर्यादित रेंजमध्ये ट्रेड होताना दिसत आहे. पन्नास पॉईंटच्या रेंजमध्येच आपल्याला आजच्या दिवसभरामध्ये ट्रेड सध्याच्या कंडिशनला ट्रेड होताना दिसत आहे. तर यामागची सायकोलॉजी काय आणि यामागचं रिझन काय आणि ऑप्शन चेनमध्ये डाटा कशा प्रकारे तयार झाला हे थोडंसं आपण या ठिकाणी समजून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, आपण चॅनलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर सध्या सर्वात पहिल्यांदा आपण बघणार आहे ऑप्शन चेन. तर ही आहे निफ्टीची ऑप्शन चेन. या निफ्टीच्या ऑप्शन चेनमध्ये सध्या बघू शकता आपली करंट मार्केट प्राईस किती चालू आहे, चोवीस हजार सहाशे पन्नासच्या जवळपास सध्या आपली करंट मार्केट प्राईस चालू आहे. आता यानुसार आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स घ्यायचे तर सर्वात पहिल्यांदा आपण बघणार आहे रेजिस्टन्स या ठिकाणचा चोवीस हजार सातशे या ठिकाणी. या ठिकाणी बघू शकता चोवीस हजार सातशेच्या पर्टिक्युलर स्ट्राईक प्राईसला किती ओपन इंटरेस्ट आहे, टोटल तीन करोड एकसष्ट लाखाचा टोटल ओपन इंटरेस्ट या ठिकाणी तयार झालेला आहे. या ठिकाणी टोटल ओपन इंटरेस्ट किती आहे, तीन करोड एकसष्ट लाख आणि आजच्या दिवसाला दोन करोड तेहतीस लाखाचा न्यू ओपन इंटरेस्ट या ठिकाणी ॲड झालेला आहे, ज्यांनी फ्रेश मंदीच्या पोझिशन तयार केलेल्या अशा. तर हा चांगल्या प्रकारे एक या ठिकाणी रेजिस्टन्स तयार झालेला आहे. ठीक आहे. त्याचप्रमाणे चोवीस हजार सहाशे आता या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे सपोर्ट. तर चोवीस हजार सहाशेचे या पर्टिक्युलर ठिकाणी बघू शकता किती आहे ओपन इंटरेस्ट, तीन करोड चौऱ्याहत्तर लाख आणि आजच्या दिवसाला दोन करोड एकवीस लाख नवीन पोझिशन या ठिकाणी याच्यामध्ये ॲड झालेलं आहे. तर ऑलमोस्ट या दोन्हीही ठिकाणी समजू शकता तुम्ही की बराबरीचा ओपन इंटरेस्ट तयार झालेला आहे आजच्या दिवसामध्ये. म्हणूनच या पन्नास पॉईंटमध्येच निफ्टी तुम्हाला ट्रेड करताना दिसत आहे. कारण या ठिकाणी बघू शकता तीन करोड चौऱ्याहत्तर लाखाचा ओपन इंटरेस्ट आणि या ठिकाणी तीन करोड एकसष्ट लाख, म्हणजे दहा बारा डिप दहा बारा लाखाचा फक्त डिफरन्स या ठिकाणी तुम्हाला फक्त पाहायला मिळत आहे. आणि त्यातल्या त्यात आजच्या दिवसाला एक्सपायरी आहे निफ्टीमध्ये, आजची वीकली एक्सपायरी आहे. तर त्यामुळे काय ह्या अशा पोझिशन तुम्हाला दिसणे स्वाभाविक आहे, कारण एक्सपायरीच्या दिवशी जास्त प्रमाणात पोझिशन या ठिकाणी तुम्हाला नेहमी ओपन इंटरेस्ट या ठिकाणी पाहायला मिळेल. परंतु सध्याच्या कंडिशनला हा स्ट्रॉंग चोवीस हजार सहाशे हा स्ट्रॉंग सपोर्ट या ठिकाणी तयार झालेला आहे तो. ठीक आहे. त्याचप्रमाणे चोवीस हजार सातशे हा रेजिस्टन्स, जोपर्यंत ही कुठली लेवल डाऊन साईड म्हणा की अपसाईड म्हणा, जोपर्यंत ही लेवल ही को एका साईडला ब्रेक होणार नाही तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मोठं मोमेंटम सध्या तरी या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. आता या कंडिशनमध्ये एकच व्हायला पाहिजे, एकतर या ठिकाणच्या पोझिशन कमी व्हायला पाहिजे किंवा या ठिकाणच्या पोझिशन कमी व्हायला पाहिजे. आता सध्याच्या कंडिशनमध्ये काय आहे, या पन्नास पॉईंटमध्ये निफ्टीमध्ये ट्रेड करण्याचं कारण काय आहे, थोडंसं या ठिकाणचं आपण ओपन जो ड्रॉइंग थोडंसं हे करूया रिमूव्ह, पुन्हा तुम्हाला दाखवते. या ठिकाणी जर बघितलं तर फ्रेश या ठिकाणच्या चोवीस हजार सहाशेपर्यंतच्या काही जास्त प्रमाणात पोझिशन तुम्हाला दिसणार नाही. ज्या जुन्या ज्यांनी पुट ऑप्शन शॉर्ट सेल करून तेजीच्या पोझिशन बनवल्या अशा जास्त ज्या म्हणजे फसल्या सध्याच्या कंडिशनला ज्या पोझिशन फसून आहेत अशा कुठल्याही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार नाही जास्त प्रमाणात. त्याचप्रमाणे या साईडला सुद्धा तुम्हाला चोवीस हजार सहाशेपासून तर या ठिकाणी कुठल्याही प्रकारच्या जास्त प्रमाणात पोझिशन या ठिकाणी अडकलेला दिसणार नाही. त्यामुळे काय, नाही तर तुम्हाला शॉर्ट कव्हरिंगचं प्रेशर येऊ राहिलं ना लॉंग अनवाइंडिंगचं, म्हणजे कुठल्याही पोझिशन या ठिकाणी सध्या फसून नाही आहे. आता जर या ठिकाणी ओपन इंटरेस्ट जर जास्त प्रमाणात जर असतं या या स्ट्राईक प्राईजला किंवा या बाजूला, तर तुम्हाला एक साईड मोमेंटम फास्टमध्ये मिळालं असतं. कोणामुळे, या या जागी या जागेवरच्या पोझिशनमुळे. कारण यांनी जर या ठिकाणी जर तेजीच्या पोझिशन तयार केल्या असत्या आणि मार्केटमध्ये सेलिंग प्रेशर आहे तर यांना हे पोझिशन आपल्या स्क्वेअर अप करावं लागत होत्या. त्याचप्रमाणे यांनी जर मंदीच्या पोझिशन या ठिकाणी जास्त प्रमाणात तयार केल्या असत्या आणि मार्केटमध्ये तेजी होत आहे तेव्हा त्या कंडिशनमध्ये सुद्धा यांना पोझिशन कट करावं लागतं. परंतु सध्या या या ठिकाणी पोझिशनच नाही आहे आता, त्यामुळे शॉर्ट कव्हरिंग किंवा लॉंग अनवाइंडिंग होण्याचं कारणच या ठिकाणी होत नाही. त्यामुळेच बघू शकता तुम्ही किती वेळपर्यंत आपण पाहते चोवीस हजार सहाशे पंचेचाळीस ते पन्नास या पन्नास पॉईंटमध्येच निफ्टी तुम्हाला ट्रेड करताना दिसत आहे. कारण हा एक चांगला बेस तयार झालेला आहे. चोवीस हजार सहाशे हा एक सपोर्टचा बेस तयार झालेला आहे, तीन करोड सत्याहत्तर लाख आणि चोवीस हजार सातशे तीन करोड बासष्ट लाख. हा रजिस्टर्स तयार झाला चांगला आणि हा सपोर्ट, यामुळे मार्केट या पन्नास पॉईंटमध्ये तुम्हाला ट्रेड करताना दिसत आहे. थोडंसं आता चार्टवर बघूया सर्व गोष्टी आपण. चार्टवरसुद्धा तुम्ही बघू शकता हा चोवीस हजार सहाशे स्ट्रॉंगली आपला सपोर्ट झोन तयार झालेला आहे. या ठिकाणी मार्केट पहिले पाच मिनिटातली कॅन्डल या ठिकाणपासून सपोर्ट घेऊन गेलेली आहे आणि आजचा डे हाय जर बघितलं तर या ठिकाणपर्यंत म्हणजे चोवीस हजार सातशे ऐंशीच्या जवळपास झालेला आपला चोवीस हजार सातशेचा एक सेलिंग झोन रेजिस्टन्स या ठिकाणी तयार झालेलाच आहे. मार्केट बघू शकता तुम्ही या पन्नास पॉईंटमध्ये ट्रेड करताना दिसेल. आपल्याला मोठं मोमेंटम कधी मिळेल, एक तर या याच्यावर गॅप अप ओपनिंग दिलं पाहिजे किंवा या लेवलच्या खाली गॅप डाऊन ओपनिंग दिलं पाहिजे, तरच तुम्हाला या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तेजी किंवा मंदी पाहायला मिळेल. तर चार्ट पॅटर्ननुसार तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी जास्त अशा पॅटर्न किंवा असे काही पाहायला मिळत नाही, कारण जसंही मार्केट सेलिंग प्रेशरला याने येण्याचा प्रयत्न करतो पुन्हा त्यामध्ये रिकव्हरी येते.
तर आता थोडंसं आपण ट्रेंड लाईनचा विचार करूया या ठिकाणी. आता या हिशोबाने जर ट्रेंड लाईन आपण या ठिकाणी ड्रॉ केलं तर ट्रेंड लाईनच्या सपोर्टने सुद्धा मार्केट सध्या सपोर्टनुसार मार्केटमध्ये रिकव्हरी पाहायला तुम्हाला मिळत आहे. परंतु त्याचप्रमाणे हा जो एक सेलिंग झोन तयार झालेला आहे त्या लेवलपासून ही जर आपण आता या ठिकाणपासून जर लेवल या ठिकाणी जर टाकली, आता ही जो ऑलरेडी पहिल्यांदा जो रेजिस्टन्स आपल्या या ठिकाणी झालेला आहे त्याच लेवलमध्ये एक रेजिस्टन्स घेताना तो आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. जोपर्यंत या लेवलच्या अपसाईड किंवा डाऊनसाईड जाणार नाही मार्केट तोपर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारचा मोठं मोमेंटम या ठिकाणी पाहायला मिळणार नाही. वेगवेगळ्या टाईम फ्रेममध्ये सुद्धा कंडिशन तीच आहे. आजच्या ऑप्शन चेनच्या डाटावरून आणि चार्ट पॅटर्ननुसार तरी सध्या असं वाटतं की मार्केट याच ठिकाणी क्लोजिंग द्यायला पाहिजे, कारण ज्या प्रकारची इथून रिकव्हरी आली त्या प्रकारची इथे कुठेही रिकव्हरी तुम्हाला पाहायला मिळत नाही आहे. कारण मार्केट डाऊनसाईडला गेल्याच्यानंतर रिकव्हरी येत आहे, अपसाईडला गेल्याच्यानंतर पुन्हा सेलिंग प्रेशर या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर बघूया आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारचं मोमेंटम आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही कळू शकता. धन्यवाद.